बोले बांके बिहारी लाल भगवान
की जय.
कृष्णं नारायणं वंदे, कृष्णं वंदे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायनं वंदे, कृष्णं वंदे पृथासुतम. या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून या पवित्र पावन नायगावमध्ये ज्यांच्या रसाळवाणीतून तुम्ही गेल्या 6 दिवसापासून श्रीमद भागवत कथा पान करतात, श्रवण करता, असे तुमचे सर्वांचे लाडके महाराष्ट्रभर नव्हे महाराष्ट्राबाहेरही ज्यांची ख्याती आहे असे हरिभक्त परायण परम आदरणीय माझे पतिदेव दिगंबरजी महाराज पंढरपूरकर यांच्या रसाळवाणीतून आपण गेल्या 6 दिवसापासून श्रीमद भागवत कथा श्रवण करता. म्हणून तुम्हा सर्व भाविकांना, श्रोत्यांना आणि ज्या ग्रामस्थांनी कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं असेल, आयोजन केलं असेल, संयोजन केलं असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांना मी खूप खूप धन्यवाद देईल. आणि अगदी तुमचा वेळ जास्त न घेता, कारण मला माहिती आहे आता सर्वजण देवाच्या लग्नाची आतुरतेनं वाट पाहतात, तरी सुद्धा सेवेके करावे सांगितले काम तेथे होतो पण कामाने. नुकताच पुणे जिल्ह्यातला कार्यक्रम आटोपला, रात्री प्रवास झाला आणि सर्वांचा आग्रह होता की वेळ असेल ते एक 5 मिनिटाकरता येऊन जा. आणि तसंही मला महाराजांची कथा जास्त ऐकायला मिळतच नाही, कारण तेही कार्यक्रमाला जातात आणि मीही कार्यक्रमाला जाते. त्यामुळे माझं भाग्य आहे की तुमच्या नायगावमध्ये महाराजांची कथा श्रवणाचा योग आज मला प्राप्त झाला. मायबाप हो सज्जनो ऐका, जे श्रीमद भागवत कथा तुम्ही गेल्या 6 दिवसापासून श्रवण करताय, ग्रंथ कोणताही घ्या, मग भागवत कथा असेल, रामकथा असेल, गीता असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, ग्रंथ श्रवण कोणतंही घ्या, ग्रंथाचं श्रवण, संतांचं चिंतन हे जीवाचं कल्याणच करणारं असतं. श्रीमद भागवत ग्रंथ केवळ दिसायला जरी तुम्हाला बाइंडिंग केलेला पुस्तकी ग्रंथ दिसत असला तरी आरतीमध्ये शेवटच्या चरणामध्ये तुम्ही रोज बोलता, ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण. हा ग्रंथ दिसायला जरी कागदाचा किंवा बाइंडिंग केलेला ग्रंथ दिसत असला ते भागवत हे पुस्तक नाही आहे, तर भागवत साक्षात भगवान आहे. भागवत तो भगवान आहे. आणि भागवत ग्रंथ प्रत्येक जन्माला येणाऱ्या जीवाला मृत्यू शिकवतो.
कारण या कलियुगामध्ये जो जो जन्माला आला त्याला त्याला प्रत्येकाला जावंच लागणार आहे. मरण हे अटळ आहे. मृत्यूला प्रत्येकाला सामोरे जावं लागणार आहे. घडी घडी काळ वाट त्याची पाहे, अजून किती आहे अवकाश. मग जर मरायचंच असेल तर आम्ही भागवत कथा कशा करता ऐकायची, प्रश्न आहे आपल्या समोर. राजा परीक्षितीनं भागवत कथा का ऐकली? आम्हीही दरवर्षी भागवत कथा ऐकू. याही वर्षी महाराजांच्या मुखातून गेल्या 6 दिवसापासून तुम्ही श्रीमद भागवत कथा श्रवण करता. मग मरण जर येणारच असेल तर आम्ही भागवत का ऐकायचं? राजा परीक्षितीला शमीक ऋषीच्या मुलाचा शाप झाला, मृत्यू कळाला राजाला आणि 7 दिवसामध्ये माझं मरण आहे म्हणून राजा सावध झाला. मग आपण का ऐकायची? राजा परीक्षितीचा मृत्यू समजला होता, कळाला होता, म्हणून राजा सावध झाला. तुम्हाला आम्हाला अजून मृत्यू माहिती नाही आहे. कोणत्या तारखेला येणार, कोणत्या दिवशी येणार, किती वाजता येणार माहिती आहे आपल्याला? कोणालाच माहिती नाही आहे. मग कथा का ऐकायची? ऐका, कथा तुमचा मृत्यू टाळणार नाही, पण श्रीमद भागवत कथा मृत्यूच्या व्यथा टाळल्याशिवाय राहणार नाही. ज्यानं भागवत चिंतन ऐकलं त्याच्या अंतकालच्या वेळेला त्याच्या मृत्यूच्या ज्या काही वेदना होणार आहेत त्या वेदना या चिंतनामुळे त्या कमी होतात. ऑपरेशन होणारच आहे, पण ऑपरेशनचा त्रास माहीत पडू नये पण डॉक्टर काय देतात? महिला मंडळ ऑपरेशन करताना भोलीचं इंजेक्शन देतात नाही का? का ऑपरेशनच्या वेदना माहीत नाही पडल्या पाहिजे. ऑपरेशन तर होणारच आहे, तसं मरण तर प्रत्येकाला येणारच आहे, पण येणाऱ्या मरणाच्या व्यथा किंवा मरताना आम्हाला त्या व्यथा होऊ नये, त्याचा त्रास होऊ नये म्हणून हे याच्याकरता श्रीमद भागवत कथा श्रवण करावी लागते. भागवत गोड आहे. भागवत शब्दाचा अर्थ आहे भ याने भक्ती, ग याने ज्ञान, व याने वैराग्य आणि त याने तत्व. भक्ती ज्ञान वैराग्याचं तत्व ज्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे त्या ग्रंथाचं नाव आहे श्रीमद भागवत ग्रंथ. मग त्रिविध तापामध्ये संसारामध्ये तापलेल्या जीवाला कुठेतरी शांतता प्राप्त व्हावी. घरात बसून मिळते का हो? संसार सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत संसारातली कामं नाही संपत मायबाप, हाय हाय धावपळ चालूच असते. मग हे स्थिरता कुठेतरी प्राप्त व्हावी, कुठेतरी शांतता मिळावी म्हणून ही शांतता मिळण्याचं एकमेव केंद्र जर कोणतं असेल तर ते आहे श्रीमद भागवत ग्रंथ. मग भागवत ऐकून आम्ही काय करायचं? भागवत काय शिकवतं आम्हाला? भागवत कधी असं बोलत नाही की तुम्ही रोज देवासमोर तासन तास बसा, असं भागवत नाही. कोणताही ग्रंथ माणसाला माणूस घडवतो, कर्तव्य शिकवतो. याच्याकरता श्रीमद भागवत ग्रंथ आपल्याला चिंतनाकरता योग्य ग्रंथ आहे. मृत्यू शिकवतो. मरण प्रत्येकाला येणार आहे. मरण चांगलं आहे का वाईट आहे? महिला मंडळ, एक 2 मिनिटाचा वेळ फक्त मी घेणार आहे तुमचा, नंतर आपल्याला विवाह करायचा आहे. मरण चांगलं आहे का वाईट आहे? बोलतात ना, मला तर महाराज बोलत होते आज सकाळी की नायगावातले लोक सगळे बोलतात, पटापट उत्तर देतात. मग मरण चांगलं आहे का वाईट आहे? हा, थोडस मोठ्याने बोला, कारण मला दोन्ही कानाने ऐकायला येत नाही बरं का. दोन्ही कानाने ऐकायला येत नाही म्हणून महाराजांनी स्वीकार केला माझा, नाही तर दोन्ही कानाला जिला ऐकायला येत नाही तिला कोणी स्वीकारलं असतं. मोठ्याने बोला, मरण चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे. मग उद्या पाठवून दिलं तर चालेल का? नाही. ऐका, मरण चांगलंच आहे, पण मरण तोपर्यंत आपल्याला वाईट वाटतं जोपर्यंत मरणाची व्याख्या कळत नाही. मरण म्हणजे काय हो? मरण म्हणजे ज्ञानोबाराय सांगता, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे किंवा पांघरीजे. जुनं झालेलं वस्त्र टाकून देणं, नवीन कपडे घालणं, याचंच नाव आहे मरण. म्हणजे वृद्ध झालेलं शरीर सोडून देणं आणि नवीन देह धारण करणं, याचं नाव मरण आहे. मग मरण जर चांगलं असेल तर मरणाला घाबरतात का? माणसं मरणाला घाबरत नाही मायबाप, तर माणसं जीवनामध्ये केलेल्या कर्माला घाबरतात. मरणाला तुम्ही आम्ही कोणीच घाबरत नाही, कारण मरण येणारच आहे. मग लोक घाबरतात का? जीवनामध्ये जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत आम्ही कोणतं कोणतं चांगलं कर्म केलं आणि कोणतं कोणतं वाईट कर्म केलं याला माणसं घाबरतात. हा गैरसमज आहे. माणसं मरणाला घाबरत नाही, तर माणसं कर्माला घाबरतात. माझा एवढाच संदेश तुम्ही घेऊन जा. जीवनामध्ये उर्वरित राहिलेल्या इथून मागे काय केलं याचा विचार करत बसू नका, कारण ती वेळ आता आपल्या हातात नाही आहे. पण इथून उर्वरित जीवनामागे मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. मागच्या जन्मामध्ये आम्ही काय काय पाप केली, कोणतं कोणतं घाण कर्म केलं, किती किती चोऱ्या केल्या, किती किती खोटं बोललो, किती किती अधर्म केला, हे पाहत बसू नका, कारण ती वेळ आता आपल्या हातात नाही राहिली. इथून उर्वरित आयुष्य आपल्या हातात आहे. उद्याचा क्षण आपल्याला माहिती नाही आहे. चांगलं काम करा, चांगलं काम करा आणि चांगलं काम करायला वेळ नको आहे. कल करे सो आज, आज करे सो अभी. जीवनामध्ये काम चांगलं करा.
असं कर्म करा, असं काम चांगलं करा की आपण मेल्यानंतरही आपलं नाव कर्माच्या कर्तव्याच्या रूपाने जगामध्ये अमर राहिलं पाहिजे. कुछ काम करके जाना दुनिया से जाने वाले, जाते हैं रोज लाखों बेकार खाने वाले. थोडाही वेळ मिळत नाही माईबाप आपल्याला संसाराच्या व्यापातून, पण तुम्ही नायगाव ग्रामवासी फार भाग्यवान आहात की तुमच्या संसारातला, तुमच्या कामातला, तुम्ही व्यापातला वेळ दिला आणि गेल्या 6 दिवसापासून महाराजांच्या मुखातून तुम्ही भागवत कथा श्रवण केली, हे तुम्ही भाग्यवान आहात. ज्या दिवशी माणूस मंडपात बसतो, ज्या दिवशी तुमचे कान कथा ऐकते, ज्या दिवशी मंडपात टाळी वाजते भजनामध्ये, त्याच्यासारखा भाग्यवान जीव दुसरा कोणताच नसतो. कामाच्या व्यापात माणसाला वेळ मिळत नाही, पण माझं एक वाक्य तुमच्या अंतकरणामध्ये कोरून घ्या आणि ऐकून अंतकरणामध्ये ठासून घ्या आणि तेवढंच वाक्य माझं बरोबर घेऊन जा. या कामाच्या व्यापामध्ये, धावत्या युगामध्ये, धावत्या जगामध्ये माणसाला देवाकडे, धर्माकडे यायला वेळ मिळत नाही मायबाप. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से, लेकिन ऐसा समय निकालो प्रेम करो भगवान से, प्रेम करो भगवान से. सर्वांना खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी मला बोलण्याची संधी प्राप्त करून दिली त्या वतीने मी ग्रामस्थाचे, कार्यकर्त्यांचे, आदरणीय महाराजांचे, या ठिकाणी 6 दिवसापासून महाराजांना ज्यांनी गायनाची वादनाची साथ.